सूर्यास्ताचा वेळ जवळ येत चालले, संध्याकाळचे वाजलेत, आता सव्वा सहा वाजून गेलेत आणि आपण आता एम टी डी सीच्या जवळपासचं जे समुद्रकिनारा तिथे आहोत. आपण जवळ येत आलो, दाखवतो तुम्हाला काय ते, खूप सरप्राईज असतं. kasav चिटुकली पिटुकली पिल्ल. ही जी घरटी आहेत ह्यासाठी ही पूर्ण जाळी लावून ठेवली गेली आहेत आणि आता हे चौदावं घरटं ओपन झालं आहे. चला आता आपण निघालोय kasav समुद्रामध्ये सोडायला. नमस्कार मंडळी, मी माझ्या गावी म्हणजे कोकणातील माझ्या harihareshwar या गावी आलो आहे. सध्या कोकणात गरमी, प्रचंड गरमी आहे, पण त्यात या गरमीतसुद्धा काही गोष्टी चांगल्या होत असतात. जसं की आता आंब्याचा सीझन चालू आहे, काजूचा सीझन चालू आहे. त्याचप्रमाणे कोकणात kasav संवर्धनाचं काम चालू आहे. सध्या अनेक चौक ज्या समुद्रकिनारे आहेत तिथे कासवाचे संवर्धनासाठी काम केलं जातं. त्यापैकी माझ्या गाव म्हणजे harihareshwar इथे देखील kasav संवर्धनाचं काम जोरात चालू असतं. ऑलिव्ह रिडले या जातीची जी कासवं असतात ती अंडी देण्यासाठी समुद्रकिनाऱ्यावर येतात आणि त्यांचा अंड्यांचं कुठे चोरी होऊ नये म्हणून त्याचं संवर्धन केलं जातं आणि जवळपास साठ एक दिवसानंतर त्याची अंड्यातून पिल्लं बाहेर येतात. ती पिल्लं नंतर समुद्रात सोडली जातात. हा ही जी प्रोसिजर आहे पूर्ण ती आपण ह्या आजच्या व्हिडिओमधून बघणार आहोत. आपण आत्ता आहोत एम टी डी सी जवळचं समुद्रकिनारा, जिथे सावित्री नदी समुद्राला येऊन मिळते, तो हा हे ठिकाण आहे. त्या समुद्रकिनारी आता आपण आहोत. harihareshwar जवळचंच हे आपलं समुद्रकिनारा, तिथे जाणार आहोत आपण. आज काही कासवांची अशी ही ॲक्टिव्हिटी आहे का ती आपण जवळ जाऊन बघूया. तर जाऊया आता आपण. ती बघायला मिळेल kasav संवर्धनाबद्दल, kasav ऑइल ऑलिव्ह रिडले या कासवाची ही संपूर्ण माहिती तुम्ही त्यातून माहिती समजून घेऊ शकता. आणि आता आपण जाणार आहोत, हा बघा, हा समुद्रकिनारा चढायला रोड आहे आणि सव्वा जवळपास सव्वा सहा वाजत आलेत आणि आपण आता समुद्राकडे निघालो आहे. आज आणि सकाळी पण बऱ्यापैकी कासवाची पिल्लं समुद्रात सोडली गेलीत. आता संध्याकाळचे सव्वा सहा वाजलेत, बघूया आपल्याला माहिती मिळाली की असेल तर कदाचित आपल्याला पाहायला मिळतील. मग त्यासाठी आपण आता समुद्रावर चाललो आहे. सध्या ओहोटी आहे, थोड्या वेळातच पाणी भरायला सुरुवात होईल. सं रात्रीची भरती पूर्ण असणार आहे. जाऊया. समोरचा परिसर जो दिसतोय तो समुद्राच्या पलीकडे आहे ते रत्नागिरी म्हणजे velas, आणि जिथे velas म्हणजे हे सुद्धा kasav महोत्सवासाठी प्रसिद्ध असलेलं ठिकाण आहे. त्याचप्रमाणे माझ्या गावीसुद्धा harihareshwarला सुद्धा kasav अशा प्रकारचे संवर्धनाचं कार्य बरेच वर्षापासून, गेली वीस एक वर्षापासून साधारण ही kasav महोत्सवाचं हे kasav संवर्धनाचं काम केलं जातं. तर हा समुद्रकिनारी आपण आपण आत्ता आहोत. तर त्या परिसरात कुठेतरी त्या बघा तुम्हाला तिथे दिसत असेल, तिथे दोन संवर्धनाची जी संवर्धनासाठी जे त्यांची जी घरटी संवर्धन करून ठेवले ते जाळी लावले गेले, तिथे जाऊन आपण बघणार आहोत की आज अंड्यातून पिल्लं बाहेर आलेत का. जर पिल्लं बाहेर आले असतील तर आपण संध्याकाळी ती आता समुद्रात सोडली जातील. याच्या पलीकडे M T D C resort आहे, म्हणजे ह्या खडकातून थोडा पलीकडे गेलो की M T D C resort आहे. सध्या गर्दी नाही, सकाळी भरपूर प्रमाणात प्रमाणात पर्यटक होते. तुम्ही बघू शकता सूर्य अस्ताला झाला, सूर्यास्ताचा वेळ जवळ येत चालले. संध्याकाळचे वाजले तर सव्वा सहा वाजून गेलेत आणि आपण आत्ता एम टी डी सीच्या जवळपासचं जे समुद्रकिनारा तिथे आहोत. चलो चलो, धावा धावा पुढे, आपण जवळ येत चालू. दाखवतो तुम्हाला काय ते, खूप सरप्राईज असतं कासव चिटुकली पिटुकली पिल्लं बघण्यासाठी. हा, किती वेळ लागला चालत चालत.
इकडे हजेरी बघ कशी बघ, वीस घरटे आहेत आपली.
हे आता आपण येऊन पोचलोय.
हे बघ इकडं
हे बघा इथे सम
अंडी असतात ती ठेवली जातात.
जवळपास वीस घरटी आहेत आतमध्ये आणि प्रत्येक याच्यावर तारीख, अंड्यांची संख्या आपल्याला पाहायला मिळते.
हा बरं.
ही जी घरटी आहेत ह्यासाठी ही पूर्ण जाळी लावून ठेवली गेली आहे आणि आता हे चौदावं घरटं ओपन झालं आहे, चालू आहे सध्या.
एकूण वीस वीस घरटे आहेत एकूण.
वीस घरट्यापैकी चौदावं घरटं झालं आहे. पहिले एक ते चौदा घरट्यातली पिल्लं सोडली गेली आहेत, चौदावं चालू आहे. सकाळी जवळपास पस्तीस एक पिल्लं समुद्रात सुरक्षित सोडली गेलीत. आत्ता संध्याकाळच्या वेळेत तीन मिळाले आहेत जी अंड्यातून बाहेर आलेत, ते आता सोडले जातील. ह्या ड्रममध्ये आहेत, ते समुद्रात सोडले जातील.
श्रीकांत श्रीकांत साहेब ना, श्रीकांत श्रीकांत साहेब,
चला आता आपण निघालोय kasav समुद्रामध्ये सोडायला.
श्रीकांत नाही
श्रीकांत नाही साहेब, ते साहेब
इथे काय दिसतंय काहीतरी समोर, तेव्हा इथे मध्ये त्या इथं
ना, तिथे जाव सोडून जमणार ना मग.
बाजूला घेऊया आपण, इकडे इकडे येऊ
इकडे बाजूला घेऊया. इकडे
काहीतरी
असं समोर ते लाकूड सांगते
कुठे भोय दिसतंय?
इथे मध्ये दिसतं ना ते कधी काय समोर.
ते असा ला असं ते जाळा लावायचं बोय आहे ते
हा जाळा लावाच.
हां
जाळ्या तर काढलेले आहे बऱ्यापैकी.
ते जाळा असेल ना तर अशी शीग असते. या शिगा लावलं बघा, हे हे जाळे
तसे तिथल्या काढलेलं आहे. आता दुसरा इथे
चलो kasav.
इथे सोडूयाचे इथं कावळे कावळे त्रास
या कावळ्याने जाम त्रास दिलाय.
हां
आहे
हे कावळे जाम त्रास देतात.
म्हणजे काय ते टपत नाही.
ते उचलून नेतात ना लगेच.
वरती पण आम्ही जाळा मारलेला आहे, वरती पण मारलेला आहे.
हम्म वरतून जाळा लावलो आम्ही
जाम कावळे आहेत ना,
हां
आणि उचलतात.
ते टपकत पटकन टपकतात ते.
हे बघा, बाणकोटचा समुद्र किल्ला समोर दिसतो वरती आणि आपण त्या समुद्र किनारी आता पिल्लं सोडायला चाललोय समुद्रामध्ये. हे बघा, सूर्य अस्ताला निघालाय.
कावळे जाम आहेत रे.
कावळे खूप त्रास देतात.
हा, ते त्रास देतात.
चला चला, थांब एक मिनिट.
अलगद पकडायचे. इकडे थांबायचं, पाय खाली येणार.
चालेल,
खुलं ठेवलं पाणी लागेल.
बघून त्याला तीनच आहे म्हणून
तीनच आहेत ना, त्यामुळे काय.
त्यामुळे ते आपल्याला
हां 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 बघा, सिद्धू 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 बाजू किती काय नाही, बरोबर पाण्याच्या दिशेने निघतात.
हम्म सेन्स घेतात तोंड वर करून सेन्स घेतात मग पाण्याचा बरोबर तिकडे चालतात.
सेन्स घेतात आणि पाण्याच्या दिशेने निघतात.
निघून जातात.
First time.
हम्म.
काय टपरे बघ कसे आले. आम्ही दोघं दिसलो ना की आमच्या मागेच असतात ते.
तुम्हाला ओळखतात.
हा, समजलं ते बरोबर.
हा, ते बघतात, हे आले आता.
निघाले आपल्या प्रवासाला.
हे इकडे
एक गेला ना, चल
थोडं
ते बाहेर चाललंय परत.
येईल ती लाट आली तर जाईल.
ते दोन गेले का?
दोन गेले.
हा ते
हा, दोन. हा, जाईल जाईल. दिशा दाखवायला पाहिजे.
हम्म.
जाईल तो.
एक, सात, आठ.
पाय पाय खाली पाय खाली पाय खाली. तर मंडळी, आता कासवांची जी पिल्लं आहेत तीनच होती आज संध्याकाळी, तीनच पिल्लं होती, ती पाण्यात सोडली गेलीत सुरक्षितपणे आणि आपण आता घरी निघालो आहे. तुम्हाला सांगायचं म्हणजे एका घरट्यात साधारण एकशे तीस एकशे चाळीसच्या आसपास पण घरटी संख्या असते अंड्यांची. त्यातली जवळपास पन्नास साठ टक्के पिल्लं बाहेर येतात. समुद्रात जी कासवं सोडली जातात त्यातलं एखादं kasav वाचतं असं त्यांच्याकडून माहिती मिळाली आम्हाला. तर एवढं प्रमाण कमी आहे kasav, म्हणून kasav संवर्धनाची गरज आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनल लोक लोक जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जर तुम्हाला जमलं तर असे kasav संवर्धनाचा कर्म कामात नक्की हातभार लावा. तुम्ही हरिहरेश्वरला कधी आलात तर हे kasav संवर्धनाचं काम आवर्जून बघून घ्या. तर खरंच आणखीन एखाद्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. स्वतःची काळजी घ्या.